अरे भ्रष्ट अधिकारी कोण रे? या लोकप्रतिनिधीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या लोकप्रतिनिधीचं करायचं रे? या भ्रष्ट अधिकारी कोण रे? या लोकप्रतिनिधीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या लोकप्रतिनिधीचं करायचं.
Kolhapur शहरातील रस्त्यांची जी चाळण झालेली आहे त्या चाळणच्या संदर्भात वर्तमानपत्रातून दररोज दररोज न चुकता बातम्या सुरू आहेत. प्रशासनाला जाग येत नाही, गेंड्याचं कात्रीचं प्रशासन झालेलं आहे. ऐन सणासुदीमध्ये माणसं अक्षरशः कंबरडं मोडून ॲडमिट होतील अशी परिस्थिती. धुळीचं साम्राज्य प्रचंड आहे. 100 कोटी रुपये कोणाच्या घशात घातले तो लोकप्रतिनिधी कोण हे जनतेनं देखील ओळखलेलं आहे. वारंवार आंदोलन करून उपोषण करून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर एक अनोखं आंदोलन शिवसेनेतर्फे आम्ही आज घेतलेलं आहे. रस्त्यांची दिवाळी साजरी केली गरिबासारखं, फाटकी कपडे फाटकी वस्त्र नेसून पूर्वी ज्यांची परिस्थिती नसताना जी दिवाळी साजरी करायची ती परिस्थिती आज महानगरपालिकेवर ह्या लोकप्रतिनिधींनी गरिबासारखी दिवाळी करण्याची वेळ आणलेली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचं नाव लौकिक करणं हे फार लांब राहिलं तर अक्षरशः देव, देश आणि धर्म ह्या तिन्ही शब्दावर अक्षरशः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लूटमार सुरू आहे. अक्षरशः लूटमार, कोण कशात काहीही चालू आहे, काहीही. आणि माझं एक विनंती आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या पुढे वारंवार मी येतो, राजेश क्षीरसागर असतील, प्रकाश आबिटकर असतील किंवा अन्य कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी जे निवडून आलेले आहेत ते काही उत्तर देत नाहीत. अक्षरशः मौनव्रत धारण केलेलं आहे. कारण रेड हँड सापडण्याची प्रक्रिया शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहोत. वेळोवेळी त्यांचा पर्दाफाश केलेला आहे. आजची ही दिवाळी यांना ईश्वरचरणी माझी प्रार्थना राहील की यांना राजकीय शेवटची दिवाळी लाभो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.